श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट आणि सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे ज्येष्ठ शुद्ध चतुर्थीला बाप्पांचा पाताळातील अवतार असलेला शेष शेषात्मज गणेश जयंती उत्सव साजरा करण्यात आला. या निमित्ताने मंदिरामध्ये फुलांच्या शेषनागाची आणि डाळिंबांची आकर्षक अशी सजावट करण्यात आली. तसेच दिवसभर विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं. यावेळी सोमवारी पहाटे तीन वाजता ब्राह्मणस्पती सुक्त अभिषेक करण्यात आला. नरेंद्र मोदी यांनी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यासाठी अनोखे पोर्ट्रेट साकारण्यात आलेले आहे. सुप्रसिद्ध शब्दचित्रकार डॉक्टर संदीप डाकवे यांनी हे चित्र साकारलं आहे. या अनोख्या पोर्ट्रेटचं परिसरातून कौतुक होत आहे. आत्मनिर्भर भारत, कलम तीनशे सत्तर, स्वच्छ भारत अभियान, तिहेरी तलाक, जनधन योजना, मन की बात, उडान, राम मंदिर, बुलेट ट्रेन, उज्ज्वला योजना, आयुष्यमान भारत, नमामी गंगे, योग दिवस आदी शब्दांच्या माध्यमातून पंतप्रधान मोदी यांचे पोर्ट्रेट साकारण्यात आले आहेत. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर कृषी विभाग ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे. खरीप हंगामासाठी कृषी विभागाची तयारी पूर्ण झाली असून खातांचं आता खतांचं काळाबाजार करणाऱ्यांवर थेट गुन्हे दाखल केले जाणार असा इशारा देण्यात आलाय. खतांच्या दुकानांची तपासणी करण्यासाठी कृषी विभागाची सोळा पथक मैदानात उतरलेली आहेत. नाशिक जिल्ह्यामध्ये सध्या खतं आणि बियाणांचा मुबलक साठा उपलब्ध आहे. धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारी रस्ता दुसरा बोगदा सोमवार दिनांक दहा जून पासून खुला होतोय. दर आठवड्यामध्ये सोमवार ते शुक्रवार असे पाच दिवस मार्ग सुरू राहणार असून शनिवार आणि रविवार असे दोन दिवस प्रकल्पाच्या उर्वरित कामांमुळे मार्ग बंद राहणार. सकाळी सात ते रात्री दहा वाजेपर्यंत म्हणजे सोळा तासांच्या कालावधीसाठी हा मार्ग वाहतुकीला नियमितपणे खुला करण्यात येणार आहे. यामुळे नागरिकांना मरीन ड्राईव्ह पासून उत्तरेला भुलाभाई देसाई मार्ग ते बॅरिस्टर रजनी पटेल चौक, लोटस जेट्टी आणि वत्सलाबाई देसाई चौक म्हणजे हाजी अली चौक या तीन मार्गांपैकी प्रवास करणे शक्य होणार.
Pune पोर्शे अपघात प्रकरणातील आरोपी विशाल अगरवालच्या अडचणीमध्ये वाढ झाली आहे. मोकळ्या भूखंडावर अकरा मजली इमारत उभी करून सोसायटी धारकांची फसवणूक केल्याप्रकरणी विशाल अगरवालसह सहा बांधकाम व्यावसायिकांवर गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. हिंजवडी परिसरामध्ये नॅन्सी ब्रह्मा या सोसायटीच्या नावे हा भूखंड आहे. राम अगरवाल, आशिष किमतानी आणि इतर सहा बांधकाम व्यावसायिकांविरुद्ध मो मोफा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हिंजवडी पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आला असून या संदर्भातला अधिक तपास सुरू आहे. गुहागर विजापूर महामार्गावरील जोडून असलेला रामपूर नारद फिरकी रस्त्याचं काम ठेकेदाराने निकृष्ट प्रतीचं केलं असून रस्त्यावर चालण्याचीही मुश्किल झालेली आहे. शाळकरी मुले, रुग्ण तसेच वाहन चालकांना या गाड्या चालवणं या अवघड झालेलं आहे. या ठिकाणी ठेकेदाराने केलेल्या दिरंगाईमुळे देखील प्रशासनाने अक्षम्य दुर्लक्ष केल्यामुळे या सर्व परिस्थितीवर आता स्थानिक ग्रामस्थांनी आपला संताप व्यक्त केला आहे. पालघरमधील ग्रामीण भागातील जीर्ण झालेल्या विद्युत वाहिन्यांच्या खांबांच्या दुरुस्तीचं काम महावितरणकडून अजूनही हाती घेण्यात आलेलं नाही आहे. त्यामुळे पावसाने हजेरी लावताच हे पोल विद्युत वाहिन्यांसह कोलमडून पडण्याची भीती स्थानिक नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. पालघर वीज महावितरण विभागाने अजूनही विद्युत वाहिन्या आणि त्यांच्या खांबांच्या दुरुस्तीचं काम हातात घेतलेलं नसून शेकडो खांब जमिनीलगत जीर्ण होऊन मोकळीस आलेले पाहायला मिळतात. ठाण्यातील पोलीस स्कूलमधील विद्यार्थ्यांना फी न भरल्यामुळे बाहेर बसवले असून त्यामुळे पालक रागावले आहेत. शाळेच्या ॲपमध्ये बारा तारीख शेवटची फी भरण्याची तारीख असून देखील मुलांना बाहेर का काढलं असा सवाल पालकांनी यावेळी उपस्थित केला. सोलापूर शहरामध्ये रविवारी संध्याकाळी मुसळधार पाऊस झाल्याने अवंतीनगर, निराळे वस्ती, शेळगी, दहीटणे, बुधवार पेठ, कल्याण नगर, होटगी रोड, मर्जेवाडी येथील परिसरामध्ये पावसाचं पाणी साचल्याचं दृश्य पाहायला मिळालं आणि घरांमध्ये सुद्धा पाणी शिरलंय. शहरामध्ये ऐंशी पूर्णांक दोन मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. यामुळे शहरातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाल्याचं दिसून आलं.